आप देख रहे हैं RTI investigation news 18.
Bharatiya Janata पार्टीमध्ये प्रवेश करण्याच्यापेक्षा घर वापसी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय विचारपूर्वक मी घेतलेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये दिल्लीमध्ये माझा हा प्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे. दुसरं असं आहे या संदर्भामध्ये की मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना त्या पक्षाबरोबर मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. माझ्या काही अडचणी आहेत, ज्या अडचणी मी माननीय जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष यांच्या कानावर घातलेल्या आहे आणि त्या अडचणीबद्दल मी त्यांना सांगितलं होतं किंवा काही कौटुंबिक अडचणी असू शकतात, काही राजकीय अडचणी असू शकतात. या अडचणीमधनं बाहेर जाण्यासाठी मला असं वाटतं की मी स्वगृही गेलं पाहिजे. ईडी वगैरेचे विषय माझे जवळपास आता एक वर्षापूर्वी संपलेले आहे. एक वर्षापूर्वीच मला कायमस्वरूपी माझ्या पूर्ण कुटुंबाला जामीन मिळालेला आहे. त्यामुळे या संदर्भातला जो खटला सुरू होईल, त्याचा निर्णय होईल, त्यांना निर्णयानंतर काय होईल ते आज कसं सांगता येईल, त्यावेळेस बघू. आज तरी असं कुठलाही ईडीचा विषय तारखेच्या व्यतिरिक्त नाही आहे.
18 Right to information.